धुळे राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्याचा मराठा समाजाने केला निषेध, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आली निदर्शने. सुप्रसिद्ध अभिनेते आणि शिवव्याख्याते राहुल सोलापूरकर यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा संपूर्ण राज्यभरातून आणि शिवप्रेमींमधून निषेध व्यक्त केला जात आहे. प्रसिद्ध अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ पुण्यात त्यांच्या निवासस्थानाबाहेर देखील शिवप्रेमींनी आंदोलन करण्यात आले होते. त्यांच्या या वक्तव्याचे राज्यभरात पडसाद उमटताना पाहायला मिळत असून धुळे शहरात देखील मराठा समाजाने राहुल सोलापूरकर यांचा निषेध व्यक्त करीत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने केली. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल शिवप्रेमींची माफी मागण्याचीही मागणी करण्यात आली.
जय शिवराय.
हेमंत भडक, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवहेलनात्मक वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटण्याच्या प्रसंगाचे वक्तव्य अगदी हीन पद्धतीने केलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित आलो आहे. यापुढे जर असे वक्तव्य कोणत्या वक्त व्याख्यात्याने केले तर संभाजी ब्रिगेड कधी खपवून घेणार नाही आणि त्यांना काळे फासल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत की या राहुल सोलापूरकरवरती कठोरात कठोर गुन्हा दाखल करून याच्यावरती कारवाई करावी असे आम्ही निवेदन देण्यात येणार आहे.